ठाणे शहरातील ज्यांना घरं विकत घ्यायची असतात ती मंडळी एका गोष्टीसाठी वाट बघत असतात आणि ती गोष्ट असते MCHIच्या प्रॉपर्टी एक्झिबिशनची. 22 वर्षाची परंपरा या प्रॉपर्टी एक्झिबिशनला आहे आणि या एक्झिबिशनचे कर्ते धर्ते, ज्यांच्या डोक्यातनं हे संपूर्ण एक्झिबिशन घराघरापर्यंत पोहोचतं, ते जितूभाई मेहता हे आत्ता आपल्याबरोबर आहेत. जितू सर, Thane Vartamanमध्ये आपलं स्वागत. मला सांगा की ह्या वर्षीच्या प्रॉपर्टी एक्झिबिशनचं काय वैशिष्ट्य आहे?
हा वर्षी 22वा हाऊसिंग एक्सपो CREDAI MCHI ठाण्याने 7 ते 10 फेब्रुवारीपर्यंत हायलँड गार्डन ढोकारीमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यासाठी स्पेशल आपण रेल्वे स्टेशनपासून आपला बसची व्यवस्था आहे. तर ते पोचायलासाठी वेगवेगळ्या डायरेक्शनवरती आहे. ठाणा LBS पार्कपासून पण बसची प्रोव्हिजन केलेलं आहे. नंतर एअर कंडिशन पेव्हिलियन आहे, सफिशियंट पार्किंग आहे, वेलेट पार्किंगची पण व्यवस्था ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे लेडीज जो पण कोणी रजिस्टर करेल आपल्या नावाच्या फ्लॅटच्या, तो तिला आपण 20% त्यांनी पेमेंट केला तर तिला एक स्पेशल मोठा डिस्काउंट भेटणार आहे विकासकप्रमाणे. म्हणजे कुठल्या स्टॉलवरती त्यांनी बुक केला.
म्हणजे महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना तुम्ही पण आणलेली आहे.
लाडकी बहीण आम्ही पण.
तर हे जे एक्झिबिशन असतं ना, हे एक्झिबिशन युनिक अशा प्रकारचं एक्झिबिशन असतं. याचं कारण असं आहे की या एक्झिबिशनची वाट लोक बघत असतात की त्यावेळेस आपल्याला काहीतरी चांगले डिस्काउंट्स मिळतात, काहीतरी चांगल्या ऑफर्स मिळतात आणि त्या माध्यमातून आपली गृह खरेदी चांगली होते. काय सांगाल, हे जे आहे गेल्या एवढ्या वर्षाचं कल्चर डेव्हलप झालेलं आहे एक प्रकारे ठाणेकर नागरिकांमध्ये, ही लिगसी आहे, या लिगसी विषयी काय सांगाल?
आम्ही सांगू इच्छितोय की पत्रकारनी, ठाणा पत्रकार संघ आणि ठाण्यामध्ये जो पत्रकार काम करत आहे, जर्नालिस्ट, तिला आम्ही नेहमी त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे MCHIच्या इव्हेंटला आणि हे इव्हेंटला पण सपोर्ट करेल. आणि ते प्रमाणे आपण जे जॉईंट डेव्हलपमेंट आहे ते प्रमाणे आपला चांगला कुठला पण कार्यक्रम असते ते नेहमी सक्सेस होते. तर हे पण प्रोग्राम सक्सेस होते.
ठाणे शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर शहर आहे. त्यामुळे ठाणे शहराला राहण्याच्या दृष्टिकोनातून खूप मोठा प्रेफरन्स मिळत असतो. सर, काय ट्रेंड तुम्ही बघितलेला आहे की ठाण्यामध्ये लोकवस्ती वाढते आहे, लोक प्रेफर करतात ठाण्याला, काय कारण आहेत?
2021 पासून म्हणजे ठाण्यामध्ये व्हॅल्यू फॉर मनी आहे. म्हणजे ठाण्यामध्ये जो फ्लॅटच्या व्हॅल्यूचे आपण फ्लॅट घेतो ते फ्लॅटच्या जो व्हॅल्यू आहे ते लई चांगली भेटत आहे. मुंबईमध्ये जो तेच व्हॅल्यू प्रमाणे तुम्ही फ्लॅट घेतला आणि त्याची ॲक्च्युली पोझिशन आहे त्याच्यापेक्षा ठाण्यामध्ये लई चांगली आहे. त्यासाठी ठाण्यामध्ये क्लीन एअर आहे, निसर्गाच्या वातावरण आहे. ठाण्याचा वास्तू बेस्ट आहे. एक बाजू पाणी, एक बाजू डोंगर आणि बीचमध्ये आपली सिटी, हे सगळे विशिष्ट नाही. ठाण्यामध्ये लोक चांगला लोक येथे ट्रान्सफर होऊन आणि ते they are happy. Happy इंडेक्समध्ये मला वाटते महाराष्ट्रामध्ये Thane may be the first.
Exactly. साधारणपणे प्रॉपर्टी एक्झिबिशनचं एक वैशिष्ट्य असतं की इथे ठाण्यातले, मुंबईतले, पुण्यातले, नाशिकमधले अनेक नामांकित बिल्डर इथे एकत्र येतात आणि हा संपूर्ण जो एक्झिबिशन आहे त्याच्यामध्ये आपली प्रकल्प ते मांडत असतात आणि एका छताखाली खूप सारे गृहनिर्माण प्रकल्प तुम्हाला कम्पेअर करायला मिळतात. तर किती लोक आहेत साधारणपणे यंदा, किती बिल्डर आहेत, त्यांचे किती प्रोजेक्ट आहेत?
म्हणजे आपला 100 ते जास्त प्रोजेक्ट, रेसिडेन्शियल आणि कमर्शियल दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला डिस्प्ले तिथे भेटणार. म्हणजे तुम्ही फक्त घर नको घ्या, तुम्ही ऑफिस घ्या, तुमची चांगली मोठी ऑफिस घ्या, IT office घ्या, हे सगळे अपॉर्च्युनिटी तुम्हाला इथे भेटणार. मोठी दुकान असेल तर ते पण रिटेलसाठी पण आहे मोठा, सगळी अपॉर्च्युनिटी भेटणार.
म्हणजे 100पेक्षा जास्त गृहनिर्माण प्रकल्प मिळतील. आता तुम्ही म्हणाल, अरे घर घ्यायचं पण पैसे कुठे आहेत, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत, सो मला बँका सुद्धा पाहिजे. इथे ना सगळ्या प्रकारचे फायनान्स ऑप्शन्स अवेलेबल असतात. जवळपास प्रत्येक आघाडीची बँक ही प्रॉपर्टी एक्झिबिशनची वाट बघत असते, कारण त्यांना सुद्धा इथे खूप चांगला बिझनेस मिळतात आणि या फिनान्शियल इन्स्टिट्यूट ज्या असतात त्या तिथे खूप चांगल्या पद्धतीने आपल्या ऑफर्स देत असतात. सर, कुठल्या कुठल्या बँका आहेत आणि तुमच्यावर काय टायअप झाले?
स्टेट बँक ऑफ इंडिया आपले स्पॉन्सर आहे. ICICI bank आहे, HDFC आहे, ऍक्सिस बँक आहे, सगळी बँक, म्हणजे ऑलमोस्ट ऑल the bank आहेत.
आणि या बँका काही ऑफर्स वगैरे पण ठेवत असतात का exhibition?
हा, त्याच्यावर तुम्हाला तुरंत माहिती पडेल की तुमची कॅपॅसिटी काय आहे लोन घ्यायची. म्हणजे ते इमिजिएटली they show your ability की तुम्हाला एवढ्या रुपयाची लोन भेटू शकते. पण then you can select your dream.
So या आणि 7 तारखेपासून हे एक्झिबिशन सुरू होते, 7 फेब्रुवारीपासून या आणि एक्झिबिशनमध्ये अनुभव घेण्यासारखं सुद्धा एक्झिबिशन आहे की मी तुम्हाला हे डेफिनेटली सांगू शकतो की ठाण्याच्या या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये तुम्ही आलात ना तर तुमची स्वप्न विस्तारतील, तुमच्या कक्षा विस्तारतील. अरे, जगामध्ये एवढं भव्य होतंय, आपलं सुद्धा याच्यात काहीतरी असलं पाहिजे असं तुम्हाला डेफिनेटली वाटेल आणि म्हणून या प्रॉपर्टी एक्झिबिशनला तुम्ही या. तिथं जाता जाता काय सांगा?
मी I always, एक minute, I invite all of you, म्हणजे मी सगळ्यांना आमंत्रित करतो आहे की ही एक्झिबिशनमध्ये 4 दिवसमध्ये तुमच्या समयप्रमाणे एकदा नक्की व्हिजिट करा. It's a good opportunity to visit this. आपण ठाण्यामध्ये काय होणार आहे आणि काय झालेलं आहे ते प्रोग्रेस बघण्यासाठी पण आला पाहिजे.
Thank you sir, thank you आमच्याशी बोलत त्याबद्दल.